सरकार आणि पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे राज्यातल्या महिला असुरक्षित, जयंत पाटील. महाराष्ट्र सरकार आणि पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे राज्यातल्या महिला सुरक्षित नाहीत असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलेला आहे. त्याचबरोबर राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यास सरकारला पूर्ण अपयश आलेलं असून पोलीस खात्याचं काम व्यवस्थित होत नाही. तसेच गेल्या 10 वर्षात महिला आणि मुलींच्या अत्याचाराच्या घटनेत दुपटीत वाढ झालेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राची अधोगती झाल्याचा आरोप देखील जयंत पाटलांनी केला आहे. ते SANGLI च्या इस्लामपूरमध्ये महिला आणि मुलींच्यावरील अत्याचाराच्या निषेध आंदोलनादरम्यान बोलत होते.
पोलिसांनी बदलापूरच्या घटनेला जवळपास तब्बल 12 तासानंतर गुन्हा नोंद केला. म्हणजे एखादी घटना झाली की पोलिसांचं कर्तव्य आहे तक्रार नोंदवून लगेच घ्यावी आणि तपासाला सुरुवात करावी. जेवढा अशा केसेसमध्ये विलंब होतो तेवढा एव्हिडन्स नामशेष होण्याचा, नाहीसा होण्याची शक्यता असते. त्यामुळं पोलीस कार्यतत्पर असले पाहिजेत, ते दिसत नाहीत. आणि ठाणे जिल्ह्यात सर्व ठिकाणी जे पोलीस अधिकारी नेमलेले आहेत ते सगळे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसारच नेमलेले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी ताबडतोब ॲक्शन होत नाही ठाणे जिल्ह्यात. ही अनेकांची हे आहे आणि कुठून तरी फोन येईल याची वाट पोलीस बघत असतात त्या भागात, असा आमचा अनुभव आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.